आता सध्या आमदार रोहित पवार आपल्यासोबत आहेत. सर, सध्या नुकताच संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? काय वाटतं, त्यांची पैशांची बॅग आहे, ते बनियानवर बसले, त्यांच्या बेडरूममधला व्हिडिओ असल्याचा संशय?
तो कशावर बसलेत, कुठं बसलेत, काय घातलं याच्यापेक्षा त्या बॅगची साईज बघितली आणि त्याच्यामध्ये जो पैसा आहे तो जर बघितला आणि व्हिडिओ जर खरा असेल असं आपण समजूया तर तो आकडा 10 कोटीच्या पुढे जातो. इन्कम टॅक्स आपल्याला काय सांगतं, जास्तीत जास्त तुम्ही तुमच्यावर 20,000 रुपये ठेवू शकता आणि घरामध्ये 2 लाख रुपये ठेवू शकता, पण तिथं करोडो रुपये आपल्याला दिसतात. एका बाजूला शिरसाट साहेब म्हणतात की आमच्या खात्याला पैसा नाही आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या व्यक्तिगत लेवलकडे खूप पैसा दिसतोय असं वाटतंय. आता पैसा त्यांना कशासाठी पाहिजे, खाण्यासाठी पाहिजे का समाज कल्याणमध्ये? कारण समाज कल्याण खातं हे फार महत्त्वाचं आहे. आता सुद्धा एक विषय मला समाज कल्याणचा झाला आहे शिरसाट साहेबांचा, आणि मग तिथं गरिबाला मदत करण्यापेक्षा जर पैसा खाल्ला जात असेल तर ते योग्य नाही. त्यामुळे आता मुख्यमंत्री साहेब या बाबतीत काय निर्णय घेतात हे बघावं लागेल. SIT वगैरे हे टाइमपास करण्यापेक्षा कारवाई होणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण गेल्या काही दिवसात आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांवर मुद्दामून कारवाई केली जाते का? चुका होत असेल तर होऊ द्या, शिरसाट साहेबांकडे पैसा एवढा असेल जो दिसतोय आपल्याला तर ती नक्कीच त्याच्यावर कारवाई होणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांवर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या परिवाराला सुद्धा इन्कम टॅक्सची नोटीस आली असं कळते. काल एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला सुद्धा गेले होते असं आम्हाला कळलेलं आहे. मग एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेत्यांना मुद्दामून भाजपकडनं टार्गेट केलं जात आहे का मुंबईच्या इलेक्शनसाठी, जेणेकरून एकनाथ शिंदे साहेब जास्त सीट मागतायत आणि मग त्यांना कुठेतरी दबाव तंत्र वापरून सीट कमी मागाव्यात आणि इन्कम टॅक्सची नोटीस माघार घेण्यात यावी, असं काही नेगोशिएशनचा भाग आहे का? आणि दुसऱ्या बाजूला बीजेपीचे सुद्धा अनेक आमदार आणि नेते आहेत आणि दादांचे सुद्धा अनेक नेते आहेत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे त्या ठिकाणी कारवाई होऊ शकते, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही, शिंदे साहेबांवर कारवाई होते. ह्याच्यात नक्कीच काहीतरी राजकीय खेळी असं आपल्याला भाजपकडनं असं म्हणावं लागेल.
नक्कीच, पण आता जो संजय शिरसाट यांचा व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यावरून त्यांना प्रश्न विचारल्यावर त्यांनीही अनेक दावे केले आहेत. एकदा ते सांगतात की नाही, ती माझी, मी जस्ट प्रवासावरून आलेलो होती, माझी कपड्यांची बॅग होती. दुसऱ्या ठिकाणी ते म्हणतात की जर पैसे असतील तरी ते माझे पैसे आहेत, तर कोणाला प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही.
आता म्हणजे त्याचा अर्थ त्यांनी स्वीकारलेला आहे की तो त्यांचा पैसा आहे. आता कपड्याची बॅग म्हणजे हिरवे आणि नोटासारखे कपडे, म्हणजे काही लोक सोन्याचे दागिने घालतात, सोन्याचे जॅकेट घालतात, पण पैशाचं जॅकेट घालणारं म्हणजे फार महान व्यक्तिमत्व आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. एक कुठेतरी अहंकार आहे, माझा काय कुणी करू शकत नाही, तो माझा पैसा आहे, मी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून खाल्ला असला तरी तो माझा पैसा आहे, माझं कुणीही काय वेगळं काय करू शकत नाही, असा एक आत्मविश्वास आणि अहंकार या नेत्यांमध्ये आहे. पण त्यांनी विसरलेत, तुम्ही समाज कल्याणचे मंत्री आहात आणि त्यात तुम्ही पैसा खात असाल तर लोकांचं हळहळ तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचणार आहे.
सर, नुकताच पेपर फुटीबद्दल तुम्ही विधेयक म्हणलाय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बदल म्हणजे विधायक ऑलरेडी पास झालं होतं, पण त्याच्यामध्ये काही बदल करायला पाहिजे होते, त्यासाठी मी एक प्रायव्हेट बिल केलेलं आहे. त्याच्यामध्ये पेनल्टीज वाढवण्यात याव्या आणि संघटित गुन्हेगारी आहे त्याच्यावर आळा बसण्यासाठी सुद्धा एक वेगळ्या काही प्रोव्हिजन त्याच्यामध्ये लागतील, असे काही मुद्दे त्या बिलमध्ये मी घेतलेले आहेत.
सर, महाविकास आघाडीने हे आपल्या महायुतीने अर्बन नक्षलवादावर जो विधेयक मांडला होता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यामध्ये अनेक त्रुटी असल्याचं सांगितलं जाते, अनेक विरोधकांकडून देखील बोललं जाते, त्याचबरोबर अनेक समाज कल्याण जे संस्था आहे त्यांच्याकडून देखील.
नाही, याच्यामध्ये आपण बघून घ्या की त्या कायद्यामध्ये काही डेफिनेशन्स असे आहेत की त्याला क्लॅरिटी नाही आहे, फार मोघम पद्धतीने त्या डेफिनेशन दिलेल्या आहेत. आणि सुप्रीम कोर्टाचं मत आहे की डेफिनेशन एखादा कायदा आणत असताना डेफिनेशन पर्टिक्युलर असणं नाहीतर एकदम स्पष्ट असणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर मोघमपणा नाहीतर अस्पष्टता असेल तर त्याचा उपयोग येत्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीने सत्तेतली लोकं काही करू शकतात. जसं ईडीच्या बाबतीत झालं होतं की पूर्वी ब्लॅक मनीसाठी तो कायदा आला, पण नंतर फक्त विरोधकांवरच कारवाई करण्यात आली. 5,500 कारवाई झाल्या, त्यात 99% विरोधकांवर झाल्या. ठीक आहे, त्याच्यामध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टने ताशिरे हे ईडीवरच काढण्यात आले होते, कारण तुम्ही चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी केलेल्या आहेत. पण मग ईडीचा कायदा सुरुवातीला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वापरला गेला होता, तसंच मला असं वाटतं की या कायद्यामध्ये सुद्धा काही असा मोघमपणा आहे, काही डेफिनेशन्स एकदम अस्पष्ट आहेत. मग उद्या जाऊन ठीक आहे, आज मुख्यमंत्री साहेबांनी उत्तर दिलं, ते उत्तर चांगलं होतं, ते आम्ही मान्य करतो, पण उत्तर दिलं ते प्रिंट झालं, विषय संपला. पण त्या विधेयकामध्ये काही बदल होणार नाहीत आणि जर होणार नसेल आणि स्पष्टता येणार नसेल तर उद्या जाऊन या विधेयकाचा चुकीचा उपयोग काही लोक करू शकतील असं भीती वाटतं.
संजय गायकवाडांचा व्हिडिओ व्हायरल झाला सध्या, त्याबद्दल आता मरीन लाईन्स पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर अदखल पात्र गुन्हा दाखल करण्यात आला. तर
ठीक आहे, आता NC झाली, आता पुढं काय होते आपल्याला बघावं लागेल. पण सत्तेतले आमदार आहेत, त्यांच्यावर काय होईल असं मला वाटत नाही. तो जो विषय त्यांनी मांडला होता तो महत्त्वाचा होता. खराब क्वालिटीचं खाणं तिथं दिलं जात होतं, पण पद्धत म्हणजे मांडत असताना पद्धत तुम्ही मारामारी करणार असाल हे तर आम्ही स्वीकारू शकत नाही. त्यामुळे तिथं जे काही गायकवाड आहेत त्यांनी जे काय तिथं कृत्य केलेलं आहे, एक मारामारी केलं असेल आणि ते सुद्धा फारच जास्त ताकदीने त्या व्यक्तीला तिथं मारलं आहे, हे आपल्या संविधानात बसत नाही. त्या बाबतीत काळजी घ्यायला पाहिजे होती, जी त्यांनी घेतली नाही. पण सरकार या बाबतीत काय कारवाई करतं हे आपल्याला बघावं लागेल.
धन्यवाद सर, thank you. तर आपण पाहू शकतात की अनेक मुद्द्यांवर त्यांनी या ठिकाणी बोललेलं आहे, जसं की त्यांनी घेतलेली मुख्य अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांची भेट म्हणा किंवा त्याच्या व्यतिरिक्त अनेक मुद्द्यांवर त्यांनी या ठिकाणी बोललेलं आहे. आता यावर नेमकी काय कारवाई होणार आहे हे पाहणं. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.